नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital टेस्टट्यूबबेबी centre, Navi Peth, Pune. आज आपण बोलणार आहोत फोर डी सोनोग्राफी वर्सेस साध्या सोनोग्राफीमध्ये टेस्ट ट्यूब बेबीमध्ये नेमकं कुठलं तंत्रज्ञान उत्तम आहे आणि का, ह्याबद्दल बोलूयात. सोनोग्राफी म्हणलं आणि ज्या पेशंटला गर्भधारणा होत नाही नैसर्गिकदृष्ट्या आणि ज्यांना आपल्याला कृत्रिमरित्या प्रयत्न करायचा आहे, म्हणजे I U I असू दे किंवा I V F किंवा इक्सी किंवा ब्लास्टोसिस्ट, या कुठल्याही टेक्नॉलॉजीच्या पेशंट्सला सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे सोनोग्राफी. टेस्ट ट्यूब बेबीच्या पेशंटच्या किंवा वंध्यत्वाची जर पेशंट असेल तर तिच्या सोनोग्राफी ह्या अनेक मशीन्सनी करता येतात. त्यापैकी सगळ्यात बेसिक जे आहे ते टू डी सोनोग्राफी मशीन असतं आणि सगळ्यात आधुनिक तंत्रज्ञान आणि उत्तम जे आहे जे फोर डी सोनोग्राफी आहे. आता आपण बघतोय की फोर डी सोनोग्राफीमध्ये असं काय आहे जे रेग्युलर मशीन्समध्ये नाही. तर ज्या वेळेला आपण पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण अंडकोशामधली बीजांड मोजतो किंवा गर्भाशयाच्या पिशवीच्या आतल्या कोशाला काही पडदा नाही ना, गाठ नाही ना किंवा इतर कुठली अडचण नाही ना, ह्या वेळेला फोर डी सोनोग्राफीचं महत्व हे अतिशय उत्तम पटतं आपल्याला. फोर डी सोनोग्राफीमध्ये नुसती स्त्रीबीज मोजता येत नाहीत तर त्यांची कार्यक्षमतेचा अंदाज पण डॉपलर नावाच्या चाचणीने आपल्याला लावता येतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जी रक्तनलिका दोन्ही बाजूच्या अंडकोशांना रक्त पुरवते त्याचे सुद्धा डॉपलरचे टेस्ट करून आपल्याला आपण जर एखादी ट्रीटमेंट सुरू केली तर त्याला यश साधारण कितपत येईल ह्याचा अंदाज आपल्याला पिरियड चालू झाल्यानंतर लगेच लावता येतो. गर्भकोशाचा आतला पदर जो आहे, ज्याला आपण एंडोमेट्रियल स्कॅनिंग म्हणतो, अशा वेळेला खरा महत्व फोर डी अल्ट्रासाऊंडचं असतं, ज्यामध्ये आपल्याला माहितीये की बऱ्याच पेशंटला हिस्ट्रोस्कोपी करावी लागते टेस्ट ट्यूब बेबीमध्ये, पण जर फोर डी सोनोग्राफी असेल तर नव्याण्णव टक्के पेशंटची हिस्ट्रोस्कोपी वाचते. त्यामध्ये आपल्याला जसं गर्भकोश आहे तसं एक्झॅक्ट पिक्चर दिसून येतं, त्यामध्ये कुठेही अडचण आहे का, खाच खळगे आहेत का, गाठी आहेत का, पडदा आहे का, किंवा बाळ न राहण्याच्या दृष्टिकोनातनं काही मेजर अडचण तर नाही ना, हे फोर डी सोनोग्राफीमध्ये अत्यंत सुंदर पद्धतीने दिसू शकतं. ऑलमोस्ट हिस्ट्रोस्कोपी एवढं चांगली सेन्सिटिव्हिटी त्याची असते. त्यामुळे तुम्हाला जेव्हा इन्फर्टिलिटी सोनोग्राफी सांगितली जाते तर साधी सोनोग्राफी करण्यापेक्षा जर तुम्ही फोर डी सोनोग्राफी करून घेतली तर त्याचा सक्सेस रेट पण वाढतो, अंडकोशाची कार्यक्षमता पण लक्षात येते आणि त्या अनुषंगाने उत्तम तंत्रज्ञान जे आहे ते तुम्ही निवडू शकता. धन्यवाद.